हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आशा करते की सगळे छान असाल, मस्त असाल, स्वस्त असाल आणि मी पण मस्त आहे. तर बघू शकता, सूर्यदेव झालेला आहे आणि 6:30चं टायमिंग झालेलं आहे आणि मी माझ्या शेतामध्ये आलेली आहे. तर बघू शकता, धान तोडायला आलेले आहे, त्याच्यामुळे मला सकाळी सकाळी शेतामध्ये यावं लागलं. बघू शकता, आलेली मी. तर चला मग जाऊया. ही आपली आहे पायवाट आणि ह्या पायवाटेने मी जाणार आहे आता माझ्या शेतामध्ये. मस्त दवबिंदू पडून सरेने मस्त ओलं ओलं झालेलं आहे सगळं शेत. हे बघा, किती भारी दवबिंदू आहेत, सगळं भिजलेलं आहे शेत. हे बघू शकता. आणि मी माझा टिफिन सोबत घेऊन आलेली आहे, बाटली पाण्याची. तर मग कसं आहे मित्रांनो, गावाकडं सगळं सकाळी सकाळी उठून पहाटे घरातली कामं आवरून मी माझ्या शेतामध्ये आलेली आहे. माझ्या शेतातले धान तोडायला आलेलं आहे आणि मला मजूर भेटलेले नाही, त्याच्यामुळे मलाच यावं लागलं. तर बघू शकता, मी चाललेली माझ्या पायवाटेने. शेतकऱ्याला हेच तळमळ असते मित्रांनो, की आपल्या शेतात आलेलं पीक योग्य त्या वेळोवेळी कट झाले पाहिजे आणि योग्य तो आपल्याला उत्पादन घेता आलं पाहिजे. जर उशीर झाला तर हे आपलं धान्य गळून जाईल, त्याच्यामुळे आपल्या उत्पादनाला कमीपणा येईल. तर मला हे नाही चालायचं की एवढी लावलेली मेहनत वाया नाही गेली पाहिजे. मित्रांनो, बघू शकता, माझ्या शेतामध्ये कुठले प्राणी आले तर सगळं धान लोळून घेतलेलं आहे. बघा, सूर्य चढत आहे डोक्यावरती आता हळूहळू. तर बघा मित्रांनो, आजूबाजूला कोणीच नाही आणि मी माझ्या शेतामध्ये माझा टिफिन बाटली घेऊन एकटी आलेली. बघा, याच्यानं मी धान तोडणार आहे. याला काय म्हणतात तुमच्या इकडे? इडती म्हणतात, वेरा म्हणतात, काय म्हणतात? आमच्या इकडे इडा म्हणतात याला. तर मी एवढं धान काढून घेणार आहे आता आज स्वतः कष्ट करून शरणी. हे बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा व्हिडिओ आवडल्यास. नवीन असाल तर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. तर बघू शकता, आजूबाजूला कोणीच नाही, सगळं सानसून आहे. आणि मी माझ्या शेतामध्ये अशी एकटी आलेली सकाळची. तर बघत राहा लगातार. हे बघा मित्रांनो, मी धान काढत काढत इथपर्यंत आली, इथपर्यंत आली न बघते तर काय, माझ्यासमोर जीव घेणारी अळी. हे बघा, किती मोठी आहे. मी तर माझ्या जीवनात सुद्धा एवढी मोठी अळी बघितली नव्हती. हे बघा, ह्या अळीला बघून तर माझा जीवच हादरला. हे बघा, जीव घेणारी अळी. दिसतंय ना? हाय. इतके घबराट सुटली मला की काही सुचेनासे झाले ह्या अळीला बघून. ते पण माझ्या भातामध्ये, जे की मी आता काढत आहे आणि अचानक समोर आलेली. काय करू आता? मला तर ह्या अळीला बघून सुचेनासंच वाटतंय. आणि बघू शकता, आसपास कोणीच नाही, जेणेकरून मी कोणाला बोलवेन आणि ह्या अळीला इथून हाकलून लावेन. बघू शकता, कोणीच दिसनात, आजूबाजूच्या शेतामध्ये पण नाही कोणीच. बघू शकता, एवढी मोठी अळी आहे. हे बघा, दिसली का? हे बघा अळी. कासावीस झाले रे देव ह्या अळीला बघून.